नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाच्या नवीन निर्णयासंदर्भाने आपण माहिती घेणार आहोत. हा जो नवीन निर्णय आहे तो M B B S service बॉन्डच्या संदर्भाने आहे. या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जो तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात तो आहे महाराष्ट्र शासनाचा निर्णय. यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील एम बी बी एस अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना सामाजिक दायित्व सेवा अनिवार्य करण्याबाबत, म्हणजेच जो काही एम बी बी एसचा सर्व्हिस बॉन्ड आहे तो लागू करण्याबाबत हा निर्णय आहे. या ठिकाणी जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी प्रस्तावना पाहू शकता. ज्याही विद्यार्थ्यांना ही प्रस्तावना वाचायची आहे असे विद्यार्थी व्हिडिओला पॉज करून ही प्रस्तावना वाचू शकतात. आपण या ठिकाणी डायरेक्टली शासनाचा जो निर्णय आहे तो पाहणार आहोत. तर हा निर्णय तुम्ही पाहू शकता, शासकीय महापालिकेच्या वैद्यकीय महाविद्यालयातून एम बी बी एस अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेल्या उमेदवारांनी सामाजिक दायित्व सेवेची बजावणी अनिवार्य करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. यापूर्वीच्या आदेशानुसार सामाजिक दायित्व सेवा न करता दंडाच्या रकमेचा भरणा करून सदर सेवेतून सूट मिळण्याची तरतूद रद्द करण्यात येत आहे. तर याचा अर्थ असा आहे की यापूर्वी जे काही एम बी बी एसचा सर्व्हिस बॉन्ड होता ते जर एखाद्या विद्यार्थ्याला करायचा नसेल तर तो विद्यार्थी पॅनल्टी भरून या सेवेतून सूट मिळवू शकत होते. परंतु आता हा जो नियम आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण पुढे पाहिलं तर सदर तरतूद ही सन दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षापासून शासकीय महापालिका वैद्यकीय महाविद्यालयात एम बी बी एस अभ्यासक्रमास प्रवेशित होणाऱ्या उमेदवारांसाठी लागू राहील. त्यानंतर जर आपण हा पॉईंट पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तसेच शासन निर्णय दिनांक पाच जानेवारी दोन हजार अठरा अन्वये शासन अनुदानित खाजगी विनाअनुदानित वैद्यकीय महाविद्यालयातील एम बी बी एस अभ्यासक्रमाचे जे विद्यार्थी शासनाच्या शिष्यवृत्ती शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेतील अशा उमेदवारांनाही सामाजिक दायित्व सेवा करणे आवश्यक आहे. तर याचा अर्थ असा आहे की जेही विद्यार्थी प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजेसमध्ये शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना देखील हा जो एम बी बी एसचा सर्व्हिस बॉन्ड आहे तो कंपल्सरी करण्यात आलेला आहे. यामध्ये फक्त अशा विद्यार्थ्यांना सूट मिळेल की जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत, जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत व शिष्यवृत्तीचा लाभ घेतात अशा विद्यार्थ्यांना प्रायव्हेट कॉलेजमध्ये देखील M B B S service bond compulsory करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो, सन दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षापासून शासन अनुदानित खाजगी विनाअनुदानित महाविद्यालयातील प्रवेशित उमेदवारांनाही सामाजिक दायित्व सेवेची बजावणी अनिवार्य असून दंडाचा भरणा करून सदर सेवेतून त्यांना सूट प्राप्त करता येणार नाही. त्यानंतर जर आपण पुढील पॉईंट पाहिले तर तुम्ही या ठिकाणी हा तीन नंबरचा पॉईंट पाहू शकता.
सन दोन हजार एकवीस बावीस व यापूर्वीच्या शैक्षणिक वर्षामध्ये प्रवेशित उमेदवारांना त्या त्या वेळेचे प्रचलित नियम लागू राहतील. उपरोक्त बदल वगळता शासकीय महापालिका वैद्यकीय महाविद्यालयातून तसेच शासन अनुदानित खाजगी विनाअनुदानित वैद्यकीय महाविद्यालयातून एम बी बी एस अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या उमेदवारांकरिता सामाजिक दायित्व सेवेसंदर्भातील विविध आदेशांद्वारे लागू यापूर्वीच्या इतर अटी व शर्ती कायम राहतील. तर यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्याही विद्यार्थ्यांनी सन दोन हजार एकवीस बावीस यापूर्वी एम बी बी एस या कोर्समध्ये ॲडमिशन घेतलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना जे काही जुने नियम होते तेच लागू राहतील. फक्त हे जे आता नवीन नियम आलेला आहे ते दोन हजार बावीस तेवीस पासून जी बॅच आहे त्या बॅचेसला लागू राहील. तर अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचा M B B S service bond संदर्भाने नवीन नियम आहे. जर आपण सर्व्हिसचा कालावधी पाहिला तर सर्व्हिसचा कालावधी जो आहे तो एक वर्षासाठी आहे. तसेच जर आपण पेमेंटचा विचार केला तर रुरल आणि हिली एरिया यामध्ये जर तुमची पोस्टिंग होत असेल तर तुम्हाला जवळजवळ ऐंशी हजार रुपयापर्यंत पेमेंट मिळू शकतं. तसेच जर तुमचं सिटीच्या ठिकाणी मेट्रो सिटी या ठिकाणी जर तुम्ही सर्व्हिस देत असाल तर अशा सिटीमध्ये तुम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत पेमेंट मिळू शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा शासनाचा नवीन नियम आहे. या संदर्भाने जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व येणाऱ्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच ज्या विद्यार्थ्यांना ह्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या व्हॉट्सअपवर पाहिजे असतील असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकतात. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.